मंगळवार, 8 जुलै 2025. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एका मुक्या भूतग्रस्त मनुष्याला येशूकडे आणले. येशूने त्याचे भूत काढल्यावर त्या मुक्या मनुष्याला वाचा प्राप्त झाली. तेव्हा लोकसमुदाय आश्चर्यचकित होऊन म्हणाले, इस्राएलात असे कधीही पाहण्यात आले नव्हते. परंतु परुशी म्हणू लागले, हा भूतांच्या अधिपतीच्या सहाय्याने भूते काढतो. नंतर येशू त्यांच्या सभास्थानात शिकवत, राज्याच्या सुवार्तेची घोषणा करत आणि सर्व प्रकारचे रोग आणि सर्व प्रकारची दुखणी बरी करत नगरातून आणि गावातून फिरत होता. तेव्हा लोकसमुदायांना पाहून त्यांचा त्याला कळवळा आला, कारण मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखे ते गांजलेले आणि पांगलेले होते. तेव्हा तो आपल्या शिष्यांना म्हणाला, पीक फार आहे, पण कामकरी थोडे आहेत. ह्यास्तव पिकाच्या धन्याने आपल्या कापणीस कामकरी पाठवून द्यावेत म्हणून त्याची प्रार्थना करा. चिंतन. प्राण, जीवन ही ईश्वराकडून आपल्याला अनमोल अशी देणगी लाभली आहे. ह्या जीवनाचे तारण करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त भूतलावर अवतरला. आजच्या शुभवर्तमानात तो एका मुक्या मनुष्याला वाचा देऊन त्याचे तारण करतो. पहिल्या वचनात याकोबाला देखील परमेश्वराचे संरक्षण प्राप्त होते. परमेश्वर त्याचे नाव बदलतो व इस्राएल हे नाव त्याला बहाल करतो. म्हणून याकोब त्या ठिकाणचे नाव पनिएल, देवाचे मुख असे ठेवतो. याकोब म्हणतो, देवाचे मुख प्रत्यक्ष पाहून माझा प्राण वाचला. परमेश्वराचे दर्शन आपल्याला हवे असल्यास आपण नीतिमान असावे, असे स्तोत्रकार आपल्याला सांगत आहे. प्रभू येशूने आपल्या जीवनात चमत्कार करावा, आपले तारण करावे, आपल्याला दर्शन द्यावे म्हणून आपण प्रार्थना करूया.